प्रथमतः या चंदगड तालुक्यातील आम जनतेला नमस्कार करतो. माणगाव मतदारसंघामध्ये मी पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होतो. कलाप्पा भोगण हे नाव आहे आणि समाजासाठी विकास करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून मला ओळखलं जात आहे. आज एकंदरीत आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर ही संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या संतांनी जगाच्या कल्याणासाठी संतांची विभूती लागावी असा संदेश दिला आहे. तोच संदेश मी घेऊन आज महाराष्ट्रामध्ये जो संतांनी दिलेला संदेश आज आमच्या तालुक्यात सुद्धा या आम जनतेसाठी आणायचा विचार माझा आहे. आणि तशीच 5 वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य असेन किंवा या कोवाडगावच्या सरपंच माझ्या सौभाग्यवती 10 वर्षे असतील आणि मी 5 वर्षे असेल, जेवढं काम केलं ते समाजासाठी केलं, स्वार्थासाठी नाही, जेणेकरून या चंदगड तालुक्याचं विकास व्हावा एवढाच उद्देश. एक दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तरी मी मागच्या माणगाव पंचायत समिती जिल्हा परिषदचा सदस्य होतो, पण आत्ता पाहिलं तर त्याच मतदारसंघात कुणबी मराठा म्हणून माझ्या मुलगीला मी तिथं समाजकारणासाठी पाठवत आहे आणि त्यावेळेससुद्धा ही जनता माझ्या पाठीमागे राहून आशीर्वाद देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.